वंचित बहुजन आघाडी सोमवारी जन आक्रोश मोर्चा काढणार असून सुजात आंबेडकर यांची उपस्थिती राहणार आहे.
अनुसूचित जाती जमातीचा निधी पळवल्याच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली सोलापुरात सोमवार दिनांक 23 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजता जन आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे, अशी माहिती राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य डॉक्टर नितीन ढेपे यांनी पत्रकार परिषदेत दिली. सोलापुरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून या मोर्चाला प्रारंभ होणार असून पुढे जिल्हा परिषद कार्यालयासमोर या मोर्चाचं जाहीर सभेत रूपांतर होणार आहे. यावेळी युवा नेते सुजात आंबेडकर, राष्ट्रीय कार्यकारिणीचे नितीन ढेपे, उपाध्यक्ष सोमनाथ साळुंखे, जिल्हा निरीक्षक अरुण जाधव, युवा राज्य कार्यकारिणी सदस्य अमोल लांडगे यांचं मार्गदर्शन होणार आहे. दरम्यान महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत 76 लाख मतदान कुठून आलं याचा निवडणूक आयोगानं डेटा द्यावा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका मतपत्रिकेवर घेण्यात याव्यात, अनुसूचित जाती जमातीचा निधी इतरत्र वळवला जाऊ नये याकरता कायदा करावा, यासह अनेक मागण्यांच्या संदर्भात हा मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर ढेपे यांनी दिली.
तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने 23 जून रोजी सोमवारी जन आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि या मोर्चाला वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजातदादा आंबेडकर उपस्थित राहणार आहेत. त्याशिवाय मी डॉक्टर नितीन ढेपे, बाकी राज्य कार्यकारिणी सदस्य आणि माढा, सोलापूर, धाराशिव या 3 मतदारसंघातील सर्व वंचितच्या संघटना आहे या सहभागी होणार आहेत.
या पत्रकार परिषदेस जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मणिकांबे, शहराध्यक्ष प्रशांत गुणेवार, विक्रांत गायकवाड, अनिरुद्ध वाघमारे, विजयानंद उघडे, शाहिद शेख, रवी थोरात, विनोद इंगळे, पल्लवी सुरोसे, श्रीनिवास संगेपांग आदी उपस्थित होते.